माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोने केले लाडू, वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला ला वेड्या त्याने निरखून पाहिले, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोने केल्या शेवाया, वेड्याच्या बायकोने केल्या शेवाया, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिल्या, तिकडून आला त्याने निरखून पाहिल्या. अळ्या आळ्या म्हणून त्याने फेकून दिल्या, आळ्या आळ्या म्हणून त्याने फेकून दिल्या. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी रे आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोने केल्या करंज्या, वेड्याच्या बायकोने केल्या करंज्या, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिल्या, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिल्या. ओढी ओढी म्हणून त्याने खेळायला घेतल्या, ओढी ओढी म्हणून त्याने पाण्यात सोडल्या, ओढी ओढी म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले. वेड्याच्या बायकोने केलं श्रीखंड, वेड्याच्या बायकोने श्रीखंड केलं श्रीखंड, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिले, तिकडून आला वेड्या त्याने निरखून पाहिले.
क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले, क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, श्रीकांता कमलकांता असे कसे झाले. वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले. श्रीकांता कमलकांता असे कसे झाले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले, वेड्याचे खूळ माझ्या नशिबी ग आले. गुलाबाई माता की जय, पार्वती माता.